धुळे संभाजीनगर महामार्गावर अपघातातील जखमीला जगतगुरू रामानंदाचार्य नरेंद्रचार्य महाराज संस्थानच्या रुग्णवाहिकेद्वारे तातडीने उपचार. चाळीसगाव राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 211 धुळे संभाजीनगर मार्गावर जिव्हाळा गार्डन हॉटेलजवळ 20 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजून 45 मिनिटांनी झालेल्या एका अपघातात एक तरुण गंभीर जखमी झाला. या अपघाताची माहिती मिळताच जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्रचार्य महाराज संस्थान नानिजधाम यांच्या 24 तास विनामूल्य सेवा देणाऱ्या रुग्णवाहिकेने तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन जखमीला चाळीसगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मिळालेल्या माहितीनुसार मालेगाव येथील रहिवासी असलेले हेमंत यश देवरे, वय 30, हे त्यांची मोटारसायकल क्र. MH .41 BCची लिंक .8324 दशसहस्रांश घेऊन जात असताना भरधाव वेगात असलेल्या त्यांच्या पल्सर गाडीने ट्रकला मागून धडक दिली. या धडकेत हेमंत देवरे गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती 9834677501 या क्रमांकावर मिळाल्यानंतर नानिजधाम संस्थांच्या 24 तास विनामूल्य रुग्णवाहिका सेवेतील वाहन खडकी बायपास येथून तातडीने जिव्हाळा गार्डन हॉटेल अतिशजवळ पोहोचले. रुग्णवाहिका चालक अनुप राजेंद्र पाटील, चाळीसगाव आणि दक्षता रुग्णवाहिका पप्पूदादा राजपूत व तालुका सेवा समिती चाळीसगाव, जिल्हा जळगाव यांनी जखमी हेमंत देवरे यांना तातडीने चाळीसगाव ग्रामीण रुग्णालयात आणले. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्रचार्य महाराज संस्थान नानिजधाम यांच्या वतीने महामार्गावर अपघातग्रस्तांना तातडीने मदत मिळावी यासाठी 24 तास विनामूल्य रुग्णवाहिका सेवा पुरवली जाते. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा आणि तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा या सेवाभावाने संस्थेचे कार्यकर्ते नेहमी तत्पर असतात. या अपघातातही त्यांच्या तातडीच्या सेवेमुळे जखमीला वेळेवर वैद्यकीय मदत मिळू शकली.